नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवून दाखवणार आहे गोसावळीचे भजी. तर चला लागूया कामाला. लागणारं साहित्य: 2 गोसावळे, मीठ, धने पावडर, ओवा, लाल तिखट, बेसन पीठ 1 कप घेतला आहे. गोसावळे स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याला कट करून घेऊया. गोल गोल करून घ्यायचं आहे गोसावळीचे. अगदी पातळ कापाचे आहे, कट करून घ्यायचे आहे गोसावळे. गोसावळे छान कट झाले आहेत. आता आपल्याला पिठामध्ये हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. धने पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि ओवा. छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे ह्याचं. यात लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी आपण भज्याचं पीठ कसं करता तसंच करायचं ह्याला पण.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी बनवू द्यायचं नाही. थोडंसं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेलं पेस्ट आहे, यात मिक्स करायचं आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालं आहे. पिठामध्ये हे घोसावळे बुडवून घ्यायचं आहे, टाकून लावायचं दोन्ही बाजूनं. बुडवून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. छान असं तळले आहेत. आता काढून घ्यायचं आहे. मस्त असं भजी तयार झाले आहे, फुगून एक छान असं फुगले आहेत. टम.